मंकीपॉक्स विषाणू संदर्भात आरोग्य मंत्रालयानं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना अलर्ट राहण्याचे निर्देश दिले. संशयित रुग्णांना विलगीकरणात ठेवण्यासह रोगप्रतिबंधक उपाययोजना राबवण्याच्या सूचना. हिंगोलीमध्ये संभाजी ब्रिगेडनं वसमतच्या कृषी अधिकारी कार्यालयाला टाळे ठोकले. प्रयोगाची माहिती देण्यास टाळाटाळ केल्यामुळे ठिय्या आंदोलन. छत्रपती संभाजीनगरच्या सतरा गावामध्ये फेरनोंद करण्यासाठी तलाठ्यानं एक लाख वीस हजार रुपयांची लाच मागितली होती. नव्वद हजार रुपये स्वीकारताना दिलीप जाधव या तलाठ्याला रंगेहात पकडले. भंडारा जिल्ह्यातील साकोलीमध्ये पंधरा हजार रुपयांची लाच स्वीकारताना भूमी अभिलेख कार्यालयातील दोन कर्मचाऱ्यांना अटक. ही कारवाई भंडारा एसीबी मार्फत करण्यात आली. चंद्रपूर जिल्हा परिषदेच्या दोन विस्तार अधिकारी आणि एका निवृत्त शिक्षण सहाय्यकानं टायपिंग संस्थेला मान्यता देण्यासाठी पन्नास हजार रुपयांची लाच मागितल्याचं उघड. कवठे महांकाळ येथील माजी उपनगराध्यक्षांना मारहाण प्रकरणी संजय काका पाटील यांच्यासह पाच जणांवर गुन्हा दाखल, पोलिसांकडून तपास सुरू. सांगलीच्या कवठे महांकाळचे माजी उपनगराध्यक्ष यांना घरात घुसून मारहाण. राष्ट्रवादीचे माजी खासदार यांनी मारहाण केल्याचा आरोप. माजी खासदारांनी त्यांच्या स्वीय सहाय्यकाला मारहाण झाल्याचा केला दावा. पुण्याच्या खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नव्या पदाधिकारी निवडीला स्थगिती. आज होणारी सभापती आणि उपसभापती निवडणूक रद्द. मुंबई उच्च न्यायालयात दाखल रीट याचिका आणि सहकार आणि पणन मंत्रालयाचा आदेश. भंडाऱ्यातील तुमसरमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेसची जनसंपर्क यात्रा. तुमसरच्या नेहरू मैदानावर सभा आयोजित. राज ठाकरे यांच्या दौऱ्याचा दुसरा दिवस. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांचा घेणार आढावा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.